हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Asmita's Creationमध्ये. आजच्या पुन्हा आपण नवीन ब्लॉगला सुरुवात करत आहोत. आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये ओंकारेश्वरला गेलो होतो, तिथून कावेरी माता आणि नर्मदा माता या दोघींच्या संगमाचं जे तीर्थ आणलं होतं, ते तीर्थ घेऊन आज आपण आपल्या नाशिकची जी गोदावरी माता आहे तिच्या भेटीसाठी आपण ते तीर्थ घेऊन जात आहोत. तर चला मग आपण जाऊया आपल्या गोदावरी मातेकडे. सर्व तीर्थमय, सर्व पापक्षालन, मोक्षदायिनी तसेच पुण्यसरिता म्हणून सुद्धा ओळखली जाते. म्हणूनच गोदावरी तीरावर दर बारा वर्षांनी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. ज्यावेळी असं म्हणतात की सूर्यदेव बृहस्पती ग्रह सिंह राशीत प्रवेश करतात, तेव्हाच त्र्यंबक आणि नाशिकमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. या गोदावरी काठावर श्रीराम प्रभू स्नान करायचे, म्हणूनच आपल्याला तिथे रामकुंड, लक्ष्मणकुंड, सीताकुंड, द्विमुखी हनुमान असे बघायला मिळतात. त्याचबरोबर गोदावरी तीरावर लहान मोठी प्राचीन मंदिरं पण आपल्याला बघायला मिळतात. यात गणपती मंदिर, रामसीता मंदिर, दत्त मंदिर, गोदावरी मंदिर, कपालेश्वर मंदिर. आपण प्रत्येक महादेवांच्या मंदिराबाहेर नंदी महाराजांना बघतो.
पण फक्त जगातलं एकमेव मंदिर असं आहे की जे म्हणजे महादेवांचे कपालेश्वर मंदिर, जिथे की नंदी महाराज आपल्याला मंदिराच्या बाहेर प्रस्थापित दिसत नाही. यामागे एक पौराणिक कथा आहे, ती म्हणजे ब्रह्मदेव व शिव यांचे इंद्रस्थळी खूप वादविवाद होतात. याचे कारण म्हणजे ब्रह्मदेवांना पाच मुख होते, त्यापैकी चार मुख जे आहे ते नेहमी वेदांचे उच्चारण करायचे व पाचवे मुख हे नेहमी निंदा करायचे. म्हणूनच महादेवांना एक दिवस खूप राग आल्याने त्यांनी पाचवे मुख जे आहे ते तोडले व त्यांच्या हातून ब्रह्महत्येचे पाप झाले. मग ब्रह्महत्येच्या पापापासून मोक्ष मिळवण्यासाठी ते पूर्ण ब्रह्मांड फिरले, पण त्यांना कोणीही सांगितले नाही. मोक्षाचा मार्ग जो आहे तो कोणीही सांगितला नाही. म्हणूनच एक दिवस ते सोमेश्वराला गेल्यानंतर नंदी महाराजांनी गोदावरी स्नान केल्यानंतर मोक्ष मिळेल असं सांगितलं आणि म्हणूनच महादेवांनी नंदींना गुरु मानले आणि मंदिरासमोर न थांबण्याची आज्ञा दिली. तेव्हापासून भाविक गोदावरी नदीमध्ये स्नान करण्यासाठी येतात. तसं पाहिलं तर बारा ज्योतिर्लिंगानंतर सर्वश्रेष्ठ मंदिर म्हणून कपालेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.